दिरंगाई करणारं सरकार आहे, हे चुका करणारं सरकार आहे. मुख्य प्रश्नाकडे या सरकारचं लक्ष नाही. नाही तर आज एवढा हाहाकार उडला तर या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना असेल, तहसीलदारांना असेल, शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलं पाहिजे, बैठका घेतल्या पाहिजे, त्यांना आश्वासन नाही वचन दिलं पाहिजे. आणि कुठेही या शेतकऱ्यांचा दसरा असेल, दिवाळी असेल खराब होऊ नये म्हणून त्यांनी काळजी केली पाहिजे. परंतु हे सुस्त झालेलं सरकार आहे, हे झोपलेलं सरकार आहे. आता तुम्हाला जास्त दूर जायचं काम नाही, तुम्ही समोर पहा, तुमच्या सगळे जण बसलेले, या डाव्या हाताने बोर्ड पहा, कृत्रिम तलावातच करणं आवश्यक आहे म्हणतो गणपतीचं विसर्जन. आता गणपती विसर्जन होऊन किती दिवस झाले, अजूनही या तहसील कार्यालयापुढचा हा बोर्ड गणपती विसर्जनाचा निघत नाही. एवढे हे अकार्यक्षम आणि यांचं लक्षही या ठिकाणी महत्वाच्या कामाकडे नाही. एवढी अतिवृष्टी झाल्यानंतर आता शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा या ठिकाणी बोर्ड लावल्या गेले पाहिजे होते. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. निश्चितपणे शेतकऱ्यांची दिवाळी चांगली होईल, ओला दुष्काळ जाहीर होईल, शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, शेतकऱ्यांना 50,000 हेक्टरी मदत मिळेल. या ठिकाणी ज्या आमच्या गोरगरीब बांधवांना नुसतंच मोदीजींनी आश्वासन दिलं की 2025 पर्यंत एकही माणूस घरकुलाशिवाय राहणार नाही, आता 2025 उजाडलं आणि ते खतम व्हायची वेळ आली. परंतु आपल्याच तालुक्याचं उदाहरण घेतलं तर जवळजवळ 12,500 घरकुलं या ठिकाणी मंजूर आहेत. काहीचे काम सुरू झाले, काहीचे सुरू झाले नाही, काहीचे अर्धवट अवस्थेत आहेत. आणि कारण केवळ फक्त एकच की या ठिकाणी रेती नाही. मध्यंतरी शासनाने वल्गना केल्या, महसूल मंत्र्यांनी वल्गना केली की आम्ही या घरकुलांना 5-5 ब्रास रेती आम्ही स्वतः गव्हर्नमेंट त्या ठिकाणी शासन देईल, परंतु काय अजून रेतीचा खडाही त्यांना मिळाला नाही. म्हणून त्यांना सुद्धा त्या मागण्या केल्या पाहिजे, त्यांची मागणी पूर्ण केली पाहिजे. कुठेतरी अतिवृष्टी झाली, आम्ही हातानं पाणी काढावं अशा पद्धतीनं या ठिकाणी विहिरीला काठोकाठ अनेक ठिकाणी पाणी आलं, अनेक ठिकाणचे बोर भरले, अनेक ठिकाणचे नद्या नाल्या ओढे सगळे तुडुंब भरून वाहत आहेत. ठीक आहे, खरीपाचं पीक गेलं, परंतु रब्बी प्रचंड प्रमाणात येईल अशी आशा निर्माण झाली. परंतु रब्बीसाठी लागती सिंचन व्यवस्था, सिंचनासाठी लागती इलेक्ट्रिक, म्हणून आम्हाला जर चांगला विद्युत पुरवठा मिळाला, आम्हाला जर 8 ते 10 तास आणि तीही दिवसा जर विद्युत मिळाली तर निश्चितपणे हे पीक तर हातचं गेलं, परंतु येणारं जे रब्बीचं पीक आहे तेही आम्ही चांगल्या पद्धतीने मिळवू शकू. म्हणून त्याही पद्धतीची मागणी आम्ही आज शासन दरबारी या ठिकाणी करत आहोत, केली आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी चिखली तालुक्याच्या वतीनं हे आंदोलन पुकारलं गेलं. आज सकाळी जळगाव जामोद येथे तालुका प्रमुख संतोषजी दांडगे, आमचे जिल्हा प्रमुख गजाननजी वाघ आणि यांच्या नेतृत्वाखाली एक मोठा मोर्चा शेतकऱ्यांसाठीच त्याही ठिकाणी काढला गेला. जिल्हा प्रमुखांनी आंदोलन केलं, तालुका प्रमुखांनी आंदोलन केलं. प्रत्येक तालुक्यामध्ये ही आग आंदोलनाची जाऊन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष निश्चितपणे हा शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहे, खंबीरपणे पाठीशी उभा आहे.